हिंगोलीचा विकास येणाऱ्या
खऱ्या अर्थाने मी 2019मध्येच भारतीय जनता पार्टीचा प्रबळ दावेदार होतो, परंतु शिवसेनेसोबत अलायन्स झाल्यामुळे आजचे खासदार माननीय हेमंत भाऊ पाटील यांना तिकीट देण्यात आले आणि ते बहुमताने निवडून आले. परंतु विकासाच्या दृष्टीने जर बोलायचं असेल तर आपल्याला माहिती आहे की भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी आतापर्यंत प्रत्येक योजना आणण्याचं काम केलेले आहे. योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत हिंगोली मतदारसंघाचा बहुतांश विकास झालेला आहे.
आपलं एक मागे असं होतं की काही जे आपले आमदार जिथे खासदार आले होते तर त्यांच्याकडनं जेवढा पाहिजे होता तेवढा हिंगोलीचा विकास झालेला नाही आहे, असं हिंगोलीच्या नागरिकांचं म्हणणं आहे. त्यावर आपण काय म्हणता?
हे बघा, असं काही नाही आहे, परंतु मला तरी वाटते की आज हिंगोली मतदारसंघामध्ये जवळपास भारतीय जनता पार्टीचे 2 ते 3 आमदार आहेत, शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार आहेत. तर खरं सांगायचं म्हणजे आजच्या कंडिशनला मी तर म्हणतो भारताच्या इतिहासामध्ये, राजकारणाच्या इतिहासामध्ये या 5 वर्षात जो विकास झाला तो कधीही झालेला नाही, हे मी तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतो. कारण महाराष्ट्र सरकारने सुद्धा विकासाच्या दृष्टिकोनातून भरपूर निधी दिलेला आहे आणि केंद्र सरकारने पण दिलेला आहे.
बापू, मागलच्या 22 जानेवारीला जे अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, त्या अनुषंगाने आपण काय बोलणार?
हे बघा, आपल्याला माहिती आहे 500 वर्षापासून प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या संदर्भात हजारो लाखो लोकांनी बलिदान दिलं. तेव्हा कुठे आज 22 जानेवारी रोजी हा दिवस आपल्यासाठी एक हिंदू धर्मियांसाठी सुवर्ण अक्षराने लिहिणारा दिवस होता आणि सर्व भारतीय लोक राममय झाले होते. एवढंच नाही तर संपूर्ण जगामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्राचं गुणगान गायलं गेलं. हीच भारताची ओळख आहे जगाच्या पाठीवर.
बापू, आता येणाऱ्या जो आगामी इलेक्शन होणार आहेत त्या अनुषंगाने आपण जनतेंना काय आवाहन करू इच्छिता?
खरं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस 2014मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी विराजमान झाले, तेव्हापासून ह्या 10 वर्षामध्ये भारताचा जो विकास झालेला आहे तो मागच्या 60 वर्षामध्ये झाला नव्हता. तो अनुशेष भरून काढण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या रूपाने झालेला आहे आणि आज संपूर्ण देश त्यांच्या नावामुळे, त्यांच्या कर्तव्यदक्ष अशा कार्यामुळे आज निश्चितच 2024मध्ये 400+ निश्चितच भारतीय जनता पार्टी सत्तेत येणार आहे.
ओके.